नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्राम डाक सेवक 12 डिसेंबरपासून बेमुदत संपावर गेले आहे. सरकारने केंद्रीय वेतन आयोगाच्या धर्तीवर ग्रामीण डाक सेवक कर्मचाऱ्यांसाठी डॉक्टर कमलेश चंद्र कमिटीचे गठन केले होते. डॉक्टर कमलेश चंद्र कमिटीने 2018 मध्ये शिफारसी लागू करण्याचे निर्देश डाक खात्याला दिले होते. त्यामध्ये पेन्शन, ग्रॅज्युएटीमध्ये 5 लाखापर्यंत वाढ, वैद्यकीय सुविधा, 5 लाख ग्रुप विमा, समयबद्ध पदोन्नती, 180 दिवस पर्यंत रजेचे रोखीकरण, इतर अनेक सकारात्मक शिफारसींचा समावेश होता. सदर शिफारसी भारत सरकारने 1 जानेवारी 2016 ऐवजी 1 जुलै 2018 पासून लागू केल्यात, पण त्यामध्ये वरील महत्त्वाच्या शिफारसींचा समावेश नव्हता. संघटनेने अनेक वेळा धरणे आंदोलने, मोर्चे, एक दिवसीय संप केले, परंतु सरकारने आतापर्यंत फक्त आश्वासने दिली कारणाने आरपारची लढाई करण्याची भूमिका ग्रामीण डाक सेवकांनी घेतली व तालुका पोस्ट कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. संपामध्ये सहभागी गजानन साळवान, सुरेश इंगोले, मोहन तिरमारे, प्रल्हाद शिकरे, लक्ष्मण भस्मे, पद्माकर मुंडवाईक, अविनाश देशमुख, प्रकाश मेश्राम, अक्षय शहाडे, शुभम खंडारे, अथर्व कडवे, फुरकान मुडतसीर, मधुकर पोंगले, तन्मय भाकरे, विक्रम पोवाते, रोशनी खोब्रागडे, ऋतुजा भगत, निशा कुबले, प्रतीक गोंडाने आदी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.